राहुल, लय टेन्शन आलं यार डोक्याला. आज बियर पिऊ आपण. नाही रे, तुला माहित नाही का, दारू पिणं शरीरासाठी हानिकारक राहते. कोण म्हणे तुला? बियर पिल्यानं काहीच होत नाही, उलट बियर पिल्यानं बॉडी बनती. एका महिन्यात पन्नास किलो वजन वाढतं आणि बियर चढत बी नाही, तोंडाचा वास बी येत नाही. अरे बियर मध्ये फक्त तीस टक्के अल्कोहोल राहतं. म्हणजे बियर पिली तर चढत नाही काय? नाही, नुसतं अंगात मुंग्या आल्यावानी होत. अरे प्यायचीच आहे ना आपल्याला, तर मग देशी दारू पिऊ ना. अरे देशी दारू पिली ना तर स्वर्गात गेल्यासारखं वाटतं. खरं काय? अरे देशी दारूची मजा माहितीच नाही मग तुला तर. देशी दारू पिल्यावर आहे ना या नाल्या बेंदाड्या आहे ना स्विमिंग पूल वाटायला लागत्या. आपण काय करू, देशी दारू पिऊ, लुटू आणि मस्त बेंदाडीत लोळू. अरे सपनों की रानी कब आएगी तू? ए राहुल, कोण भिकारी आवाज देऊ राहिला रे? अरे तू आहे का बाबा? ए राहुल, आज आपल्याला दारू प्यायची, लय टेन्शन आलं बाबा. अरे टेन्शन काय आलं पण? एका पोरीनं प्रेमामध्ये मला धोका दिला. अरे तू तर अखंड सिंगल आहे, तो तोंडाकडे काळा कुत्रा पाहत नाही. तर तो एकूण पोरगी पटली कधी आणि तिने तुला धोका दिला कधी हे सांग मला. आधी प्रपोज मारला, ती तुला ओळखत सुद्धा नाही, तर तिने तुला धोका का दिला? मग लय प्रेम होतं रे तिच्यावर. अरे तू ना एक नंबरचा ठरकी आहे, तू डोळ्यांना बलात्कार करतो. उद्या झोपातून उठून तू म्हणशील की नवरा फतेहीवर तो प्रेम आहे, मग ती का तुझ्या संग लग्न करेन का? ते रिकामं भाषण मला नको देऊ, तू चाल दारू प्यायला. मला ना काही गरज नाही रे त्या पोरीची, पण ती पोरगी ना माझ्या मायला जशी सून पाहिजे ना तशी होती, म्हणून प्रपोज मारला मला. नाही तर अशा पोरी छत्तीस आल्या आणि छत्तीस गेल्या आपल्या पुढे. एक पोरगी पटली नाही या काळ्याकून आणि फाक्या फाक्या शानू राहिला. काय म्हणलं बा? काय म्हणलं? खरं तुझ्या घरचे काही म्हणत नाही तुला दारू पिली तर? शोकताना पिऊ राहिलो मी दारू. टेन्शन आहे मला, प्रेमात धोका भेटला मला, म्हणून पिऊ राहिलो मी दारू. बेवड्या तर नुसतं कारण पाहिजे दारू प्यायचं. मी दारूला हात सुद्धा लावत नाही, पाच सुद्धा नाही दारूकडे मी. दारू पिणं चांगली गोष्ट नाहीये. हे वेटर, अजून एक कंबान.
भावा, फक्त तू मा खरा मित्र आहे, बाकीचे फालतू मित्र आहे रे. तो मा जिगरी मित्र आहे, जान आहे तो आपली जान.
खरे दारू पिल्याने काय भेटतंय तुला?
अरे भावा, दारू मध्ये जी खुशी आहे ना ती खुशी पुऱ्या जगामध्ये कशातच नाही. दारू ही अमृत आहे, अमृत. दारू माणसाला बायकोपेक्षा जास्त सुख देते, गर्लफ्रेंड पेक्षा जास्त प्रेम देते. दारू म्हणजे सगळं काही आहे. I love you दारू. मुआ, मुआ.
अरे दारू पिल्यानं किडनी खराब होती.
कोणत्या चिवतियानं सांगितली तुला ही गोष्ट?
माया बापानं. अरे तू जितक्या पैशाची दररोज दारू पितो ना तितके पैसे जर तो जमा केले असते तर आज रोजी तो इकडे बीएमडब्ल्यू कार उभी असती.
तू दारू पितो का?
नाही.
मग कुठे ते बीएमडब्ल्यू कार? मला तर काही दिसू राहिली नाही. बर ते जाऊ दे, तो संग पैसे आणले का?
मी कशाला आणू संग पैसे? दारू प्यायला तू गेले.
माझ्याकडे काही पैसे नाहीये.
मग आता बिल कोण भरन?
तू भर.
मी कोण भरू? दारू प्यायला तू गेले, तू भर.
माझ्याकडे काही पैसे नाहीये रे भाऊ.
माझ्याजवळ बी पैसे नाहीये मग.
ते मला काही सांगू नको, इथलचे लोक लय डेंजर आहे. पैसे जर दिले नाही ना तर आपल्या दोघांना बी कपडे काढून आणन. मी तर दारू प्यायले, मला कपडे काढून आणलं बी तर मला दारूच्या नशात लागणार बी नाही आणि मग अपमान बी होणार नाही. तू तो पाय आता.
अरे मी कुठून आणू पैसे?
कुठून बी आण, मला काही सांगू नको. तुले बी लय आनंद ते लोक फोन पे ला बोलून घे वाटलंच तर पैसे.
पाच रुपयाचा चकना पाच हजार रुपयाला भो. काय झालं रे, काहून रडू राहिला? आणि तुला माहिती का सगळ्यात हरामखोर कोण आहे? राजकारणी नेते, सगळ्यात हरामखोर. ते तर आहेच, त्याच्यापेक्षा बी मोठा हरामखोर कोण आहे माहिती का? कोण आहे? मग सासरा. कस काय सासऱ्यानं धरून हाणलं होतं का तुला? तू चुप रे बेवड्या, मी सांगू राहिलो ना. काय केलं तुझ्या सासऱ्यानं? माझ्या सासऱ्यानं चांगली पोरगी मांग ठेवली आणि एकदम भंगार पोरगी माझ्या गळ्यात गुंतून दिली. मै बायको नागिन आहे नागिन आणि मै साली डार्लिंग आहे डार्लिंग. I love you साली. अरे तो आता काहीच नाही, मी आता लव्ह मॅरेज करेल आहे. चांगली गोष्ट आहे ना मग, प्रेम सक्सेस झालं तुझं. काय घंटा चांगली गोष्ट आहे. मै बायको मला रोज आणती लाता खाली, कधी बेलण्या खाली, कधी झाडू खाली, जे हातात पडन त्याला आणती. हे तर अन्याय आहे, अत्याचार आहे पुरुषावर. तू काय कर, केस टाकतोय बायकोवर आणि जेलात पाठव तिला. टाकली होती ना केस तिच्यावर, वकील बी बोलला होता घरी. मग पुढे काय झालं? तिने वकिलाला बी आणलं आणि मला बी आणलं. तेव्हापासून कोणताच वकील मै केस बी घेऊन राहिली. बरं झालं भाऊ, मग लग्न होईल. माझ्या साली संग करतो का लग्न? मी सोयरी जमून देतो तुमची. नाही रे भाऊ, तुझी बायको इतकी डेंजर आहे तर तुझी साली किती खराब असन. नाही रे, एकदम गरीब गाय आहे मै साली. गरीब गाय कधी शिंगा उचलून फेकन सांगता येत नाही. माझ्या बायको संग करतो का लग्न? मला हाताने आत्महत्या करायचा शौक नाहीये. आता आता काय झालं रडायला? मला इथून गेल्यावर बायकोचे पाय दाबले. आता तुला काय झालं रे भाऊ रडायला? मला इथून जाऊन भांडे घासले.